निर्माण होणार आहे की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणारे विद्यार्थी, त्यांना वसतिगृह, कधीतरी कामानिमित्तानं मुंबईला आल्यानंतर त्या कोळी बांधवांना वस्ती करता या ठिकाणी जागा मिळावी. एकूणच रमेश पाटील आणि रमेश पाटलाचे दोन्ही चिरंजीव ज्या पद्धतीनं समाजाच्या कामाकरता अग्रेसर त्या ठिकाणी राहून काम करतात, त्याबद्दल रमेश पाटलांनी उद्योगपतीचं जे उद्योगपती कॅन्सल केलं आणि समाजसेवक म्हणून भूमिका घेतली, त्याबद्दल रमेश पाटलांना टाळ्या वाजवून शाबासकी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो. आणि माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जे रमेश पाटलांनी जे बोलले, मंदाताईंनी बोलले, मी जे बोललो त्याच्याविषयी भाष्य करतील हा विश्वास व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, धन्यवाद गणेश नाईक सर. यानंतर ज्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारेजण उत्सुक आहात ते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या भावना व्यक्त.